नमस्कार, दीपा रेसिपीज या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. चला तर मग मी आज मिश्र डाळीचे आप्पे कसे बनवायचे आहे ते सांगणार आहे. एकदम मऊ लुसलुसीत होतात. चला तर मग यामध्ये इनो नाही आणि सोडाही घातलेला नाही, तरी पण तुम्ही बघू शकता किती छान झालेले आहेत हे आपले आप्पे. चला तर मग आता रेसिपी सांगते. 2 कप कोलम तांदूळ घ्या, अर्धा कप मुगाची डाळ, अर्धा कप हरभरा डाळ, अर्धा कप पोहे आणि अर्धा कप एक उडीद डाळ. तुम्ही तांदूळ कोणताही घेऊ शकता. आता हे 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घ्या. तुम्हाला यामध्ये तांदूळ इंद्रायणी सोडून तुम्ही बाकीचे कोणतेही तांदूळ घेऊ शकता. राशनचा तांदूळही चालतो, इंद्रायणी सोडून. इंद्रायणी तांदूळ हा खूप चिकट असतो. चला तर मग आपले 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुतलेले आहे आणि हे आता 5 ते 6 तास छान भिजत ठेवायचे आहे. डाळ तांदूळ एकत्र भिजवायचे आहेत, वेगळे भिजवायचे नाहीत. चला तर मग आता 5 ते 6 तास झालेले आहेत. तुम्ही बघू शकता मिश्रण छान भिजलेले आहेत आणि आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये छान मी हे बारीक वाटण काढून घेणार आहे आणि त्यामधले ते डाळ तांदूळाचे पाणी आपल्याला फेकून नाही द्यायचे. थोडे थोडे डाळ तांदूळामध्ये मिक्सरमध्ये काढताना वरतून थोडे थोडे टाकायचे आहे. म्हणजे मिश्रण हे असे छान घट्टसर काढायचे आहे, एकदम बारीक काढायचे आहे. तुम्ही बघू शकता आपलं हे मिश्रण खूप छान झालेलं आहे. आता एक मोठं पातेले घ्या व पातेल्यामध्ये हे पीठ काढून घ्या. या प्रकारे सर्व आपलं आता हे मिश्रण काढून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आपलं हे काढणं झालं आहे सगळं. आणि आता याला चमच्याच्या मदतीने एकसारखं 5 ते 10 मिनिट छान फेटायचं आहे. म्हणजे हे पीठ आपले छान असं रात्रभर आंबवण्यासाठी ठेवायचं आहे आणि खूप छान पीठ हे फुलून येते सकाळी आणि आप्पे खूप छान होतात, एकदम मऊ लुसलुसीत होतात, कडक होत नाहीत. इनो सोडा टाकायची गरज नाही आहे. चला तर मग आता हे 12 ते 13 तास आंबवण्यासाठी रात्रभर ठेवायचे आहे. आता सकाळ झालेली आहे. तुम्ही बघू शकता आपले पीठ हे छान असे फुगून वरती आलेले आहेत. मी चमच्याच्या मदतीने तुम्हाला दाखवते. बघू शकता तुम्ही किती सुंदर झालेले आहे आणि एकदम हलक्या हाताने आपल्याला हे पीठ हा मिश्रण करायचे आहे. एकदम असे जो हे करायचे नाहीत.
आता यामध्ये तुम्ही चवीनुसार मीठ घाला. इनो आणि सोडा घालायचा नाही आहे आपल्याला अजिबात. इनो सोडा न घालताही खूप छान झालेले आहेत आप्पे. तुम्ही पण करून बघा एकदा नक्की ही रेसिपीज. आवडल्यास नक्की शेअर करा. आणि एकदम हलक्या हाताने हे हलवायचे आहे मिश्रण. आणि आता ह्या मिश्रणामध्ये टाकण्यासाठी 5 ते 6 हिरवी मिरची घ्या, एक आल्याचा तुकडा घ्या व 5 ते 6 लसण पाकळ्या घ्या, थोडी हिरवी कोथिंबीर घ्या आणि एक चमचाभर जिरे टाका. आता हे वाटण छान मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे आहे. आणि आता हे वाटण आपल्याला ह्या आप्प्याच्या मिश्रणामध्ये घालायचे आहे. खूप छान आप्पे लागतात, तुम्ही हे करून बघा. असू ते जसे आपण बाहेर खातो का तसेच लागतात हे आप्पे. आता हे सर्व मिश्रण मी घातले आहेत व चमच्याने सर्व एक जीव करा हलक्या हाताने. चला तर मग आता गॅसवर आप्पे पात्र गरम करायला ठेवले होते. आता आप्पे पात्र छान तापले आहे व त्यामध्ये चमच्याच्या मदतीने तेल सोडा. माझ्याकडं तो चमचा नाही आहे म्हणून मी ह्या चमच्याने सोडत आहे. कोणाकोणाकडं ब्रश असतो ना, माझ्याकडं तो ब्रश नाही आहे म्हणून मी चमच्याच्या मदतीने सर्व बाजूने तेल हे छान असे पसरून घेत आहे. चला तर मग आता आपलं हे तयार झालेलं आप्प्याचं बॅटर हे चमच्याच्या मदतीने आपण ह्या छोट्या छोट्या वाट्यामध्ये टाकायचे आहे. सर्व आप्पे पात्रामध्ये हे मिश्रण घालून गॅसवर छान असे खरपूस भाजून घ्यायचे आहे. जर तुम्हाला kurkurit dosa कसा पाहिजे आहे त्याचा मी त्या व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्याची लिंक मी ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. एकदम कुरकुरीत होतो, ना सोडा ना इनो. मी सोडा आणि इनो हा अजिबात वापरत नाही कशातच, तरीही खूप छान होतात. तुम्ही हे नक्की ट्राय करून बघा. जर आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपले हे आप्पे छान असे खरपूस भाजलेले आहेत. तुम्ही बघू शकता कलर खूप छान आलेला आहे. मला हे या काटेरी चमच्याने निघत नव्हते म्हणून मी हे हळूवारपणे काढत होते. तुम्ही बघू शकता हे किती छान झालेले आहेत. आता अशा प्रकारे सर्व हे एक एक छान असे पलटी करून घ्या व वरतून तेल सोडायचे. तुम्ही न तेल घालताही हे खूप छान होतात. जरी तुम्ही तेल जरी नाही टाकले तरी हे आप्पे आपले खूप छान होतात, अजिबात खाली चिटकत पण नाहीत. आणि आता वरतून थोडंसं चमच्याच्या मदतीने तेल घाला.
म्हणजे आप्पे आपले छान होते. जर तुम्हाला वेट लॉस करत असला तर तुम्ही बिना तेलाचेही करू शकता. बघू शकता तुम्ही, मऊ, एकदम मऊ लुसलुशीत आपले हे आप्पे तयार झालेले आहे आणि मी चटणीही बनवली आहे. चटणीचा व्हिडिओ मी लवकरच अपलोड करणार आहे. इडलीची चटणी कशी बनवायची आहे ती मी लवकरच त्याचा व्हिडिओ येणार आहे. तुम्ही बघू शकता आपले आप्पे किती छान झालेले आहेत आणि मधूनही किती सॉफ्ट आणि मऊ लुसलुशीत झालेले आहे. तुम्ही पण नक्की एकदा ट्राय करून बघा. बघू शकता, एकदम मस्त होतात नाश्त्याला हे ते. पाहू शकता तुम्ही. आवडल्यास.